नमस्कार, मी पंकज महाडिक, SSM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कौल जनतेचा आढावा विधानसभेचा या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण पलूस कडेगाव मतदारसंघातील बुर्लीमध्ये आलोय. या गावामध्ये काय काय विकास कामं झाली आत्तापर्यंत, काय काय कुणी कुणी मदत केली आणि इथून पुढच्या काळात जो आमदार निवडून येईल त्याच्याकडून लोकांच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत, या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपण या गावात आलो. तर चला. नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वाटते, कोण आमदार होईल?
पतंगराव कदमाच पोरग.
कोण?
विश्वजित कदम.
कामं केलेत का?
काय भरपूर कामं केले वांगी भिलवडी मतदारसंघात.
तुमच्या गावात काय काय कामं झाली?
मला बरीचशीच कामं केली ते आणि आता होणार बी आणि अजून बी करणारच आहे ते.
महापुरात कुणी मदत केली?
विश्वजितनेच केली.
त्यामुळे निवडून येतील?
हे 100% निवडून येणार त्यांनी.
लाडकी बहीण योजनेचा काय फटका बसेल?
काय नाही, काय नाही, तसलं काय नाही. त्यांनी नाटकं केली नुसती आपली. हां.
त्याच्यामुळे नाही काय वाटत?
काय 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 होणार नाही तेवढं.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
मतदारसंघात कोण आमदार होईल?
विश्वजित कदम.
कामं केलेत का?
त्यांनी भरपूर कामं केले, गोरगरिबापत्र पोचलेत ते.
हा. गावात काय काय कामं झाली?
गावात परत मंदिराला मदत केल्या, पुलासाठी मदत झाली त्यांची, आमच्या कीर्तिस्तंभाला मदत झाल्या आणि रस्ते बिस्ते केल्यात.
लाडकी बहीण योजनेच काय फटका बसेल?
काय बसणार नाही.
महापुरात काय मदत?
महापुरात भरपूर मदत केली.
त्यामुळे परत येतील?
येतील, 100% येणार.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वाटतंय?
आम्हाला वाटतं विश्वजित येतील.
कामं झालेत काय?
व्यवस्थित.
काय काय?
फुलाचं काम, महापुराच्या टायमाला मदत चांगली.
महापुरात काय काय मदत केल्या?
सगळी पैशाची, जेवणाची, इथनं बाहेर काढले लोकांनी.
सगळी सोय केली?
सगळी सोय केली. किर्लोस्करवाडीमध्ये सोय होती.
लाडकी बहीण योजनेचं काय?
काय सांगू शकत नाही.
नाही काय होणार?
काही सुद्धा उपयोग नाही.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
मतदारसंघात काय वाटते?
मतदारसंघात म्हणजे काय हवं काय आहे, तुमचा विचार काय आहे?
वातावरण काय, कोण आमदार होईल?
आमदार हे विश्वजितराव कदमच होणार.
कामं झालेत?
भरपूर कामं झाली. ती कामं शासकीय निधीतून होऊन होऊनच्या होऊन स्वखर्चानं खाजगी संस्थातनं त्यांच्या भरपूर कामं झाली गावात.
काय काय गावात कामं झाली?
गावात रस्ते विकास झाला आहे, गावाला देणग्या दिल्या आहेत, शैक्षणिक क्षेत्रातून त्यांना त्यांची मदत होत्या, आरोग्य विभागातनं हॉस्पिटलमार्फत त्यांच्याकडनं मदत होत्या लोकांनी, त्यामुळं गावात भरपूर विकास झालेला आहे.
महापुरात काय मदत झाली का तुम्हाला?
भरपूर केलं त्यांनी. महापुरात त्यांनी स्वतःच्या घरातल्या लोकांनी सांभाळतो असं सर्वांना सांभाळलं, सर्वांची विचारपूस केली, सर्वांना हवी तेवढी मदत होईल तेवढी मदत केली त्यांनी.
लाडकी बहीण योजनेच काय इथं वाटते?
लाडक्या बहिणी योजनेचा विषय कसा आहे, लाडकी बहीण योजना ही आणली शासनानं, बरोबर आहे, पण लाडकी बहीण योजना आणत असताना महागाई किती केली, शासनानं तेलाचं डबं, पुन्हा स्टॅम्पची ड्युटी, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे होता. ते थांबलं का? ही लाडक्या बहिणीचं पैसे दिल्यानंतर ती स्थिर राहायला पाहिजे होतं. ती कसं वाढलं लगेच त्याच वेळी, त्याच काळात कसं वाढलं?
राज्यात कोणाचं सरकार येईल?
राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल.
परिवर्तन होईल?
परिवर्तन होणार. शासनानं लाडकी बहीण योजना राबवली, ती चांगली केलं. लाडक्या बहीण योजनेबरोबर ह्याच्यापूर्वी शेतकऱ्यांच्यासाठी एक योजना राबवली होती, 50,000 रुपये कर्जमाफीची. ती कोणाला मिळाली, कोणाला राहिली? आज देऊया उद्या देऊया, आज देऊया उद्या देऊया करत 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 सगळी 2.5 ते 5 वर्षे निघूनच गेली यांची. त्याच्यावर कोणाचंही लक्ष नाही, काही नाही. फक्त योजना ह्या कशासाठी आल्या? सत्ता आणण्यासाठी, सत्ता जाण्यासाठी ह्या योजना राबल्या. ह्या योजना शेवटपर्यंत राहिल्या का? शेतकऱ्यांनी काय न्याय मिळाला? आज सोयाबीनचा दर हमी भाव किती आहे? त्याप्रमाणे मिळतोय का? मिळतोय का? 3800-3500 रुपये एकरी सोयाबीनला 40,000 रुपये खर्च यायला लागला आहे. ह्याच्यावर काहीसुद्धा विचार नाही. फक्त ह्या योजना तात्पुरत्या आणायच्या, गाजर दावल्यासारखं करायचं, झालं, संपलं विषय.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात कोण आमदार होईल?
विश्वजित कदम.
काय काय कामं सांगा.
काय काय केले नाहीत ही सांग विचारायचं. कुठलं केले नाहीत हे विचारा, मी सांगतो तुम्हाला.
तुमच्या गावात कामं झालीत बरी?
भरपूर कामं झालेत.
महापुरात?
महापुरात तर भरपूर कामं केले. मस्त आता घराच्या किटपासनं लोकाला लागेल ती मदत, अन्न धान्य दिलं, परत 4-5 दिवस जेवणाची सोय केली लोकांची, परत दवाखान्याची सोय केली. गावातले कचरा वगैरे हे पूर आल्यानंतर पूर्ण सगळं काढून घेऊन भारती विद्यापीठचे कर्मचारी येऊन सगळं गावातलं स्वच्छ केले. आणि काय पाहिजे?
लाडकी बहीण योजनेचा इथं परिणाम होईल?
लाडकी बहिणीचा काही एवढा संबंध नाही. 2 महिने दिले म्हणून लाडकी बहीण, ह्याच्या अगोदर लाडकी बहिणीचा काही विषयच नव्हता. माणूस काय आलेला घेणार, ते काय परत पाठवणार आहे का? ते काय सगळ्यालाच आलेलं आहे, त्याचा काही संबंध एवढा येणार नाही. ते मस्त म्हणायचं उगाच ह्याच्यासाठी 5-10% इकडं तिकडं होतंय, नाही असा विषय नाही. पण त्याच्या अगोदर पुराच्या वेळेला ह्यांनी एक किट दिलं, त्यावेळी संसार सगळाच होता की त्यात काय नव्हतं.
कुणी किट दिलं?
विश्वजित साहेबांनी दिलं, प्रत्येक घरोघरी दिलं. संसार सट ज्या वेळेला आता बीसी समाज आमच्या तिकडे नाही, पूर्ण लोक बाहेर गेले, घरं बुडली, त्यांचं काही चटणी मीठ सगळं काही राहिले नव्हतं, सगळं बुडून गेलं. त्यावेळी संसार सट घरोघरी दिले आणून. मग त्यावेळी 1500 रुपयाचं ते किती लाडकी बहिणीचं त्यावेळी त्यांनीच पहिला अगोदर दिलं का झालं. असं काय एवढं ना. महागाई वाढली किती आता. 1600-1700चा डबा दिवाळीच्या सणाला गेला 2200 रुपयेवर. आता लाईट बिल बघा, पहिला किती येत होतं, एक 200-300, 350 रुपये लाईट येत होतं. आता 1500-2000 महिन्याला लाईट बिल यायला लागलं. मग ही जर झालं व्हायला नाही पाहिजे ना. महागाई भरपूर वाढवली ना.